खेकड बघा, ही बघा, दिसले का मित्रांनो तुम्हाला खेकड कशी असते बघा, एकदम डेंजर राहते बरं का मित्रांनो. तिला आपण काही करत नाही. आता चाललो होतो गॅसचे शेगडे वगैरे बदलायला ना, तर ती दिसली रस्त्यामध्ये. तर मग गॅसची शेगडी खराब झाली घरामध्ये, म्हटलं चला यांना थोडंसं खेकड वगैरे दाखवून काही बघा कशी करते पहा मित्रांनो. बघा तिला माहिती आहे का ही बरं का निर्जीव म्हणे काठी, त्याच्यामुळे ते काठीला काही करणार नाही मित्रांनो. बघा आणि हे भातामध्ये राहते ना, भाताचं खूप नुकसान करता बरं का मित्रांनो. ज्यांच्याकडे भात वगैरे राहतो ना त्यांचं नुकसान करता मित्रांनो. बघा एकदम डेंजर हे बघा, पाहिलं कसे ते ते दोन पकडीचं ते नांगे काय म्हणते त्याला, नांगी, एकदम डेंजर आहे बा. मस्त ती फिरू राहील मित्रांनो बघा. हे बा छोटीच आहे मित्रांनो, पण हे डेंजर राहते दात वगैरे तिच्यावाले. हे बघा आणि खेकडा अशी तिरपी पळती बरं का मित्रांनो, अशी सरळ नाही चालत कधीच, एक साईडला तिरपी पळत राहते. आणि अचानक बघितलं मी, ही पाण्यातून अशी वरती आली अचानक नाही का. ती म्हणशील आता आमच्यावर हल्ला करतो काय बुवा असं. हे बघा, हे अशी तिरपी चालते मित्रांनो. पण हे ना बिळामध्ये जाऊन बसते मित्रांनो. बघा बघा एकदम जोरात चालली ती, अशी तिरपी पळत राहते मित्रांनो ती. चला मित्रांनो गॅसची शेगडी रिपेअर करायला जायचं आपल्याला. किरण भाऊ जर भेटले जोडीला तर मग त्यांना पण घेऊन जाऊ नाही का मित्रांनो. आता आपण पोहोचलोय दुकानामध्ये, भांड्याच्या दुकानामध्ये. इथं बऱ्याच प्रकारच्या वस्तू बरं का. आणि आपली शेगडी वगैरे बुकिंग केली मित्रांनो. आता आपण ही जुनी देऊन ही जुनी दिली मित्रांनो, ही पण चांगलीच होती, पण याच्या बर्नर वगैरे तेच नऊशे रुपये खर्च म्हणायला लागले नाही का दुकानदार. मग त्याच्यापेक्षा म्हटलं आता ही नवीच घेऊन टाकू. आता ही नवीन बनवून राहिले ते, त्याचे पाय वगैरे जोडून झाले मित्रांनो त्याच्यावाले. आणि बघा ही सूर्या कंपनीची एक शेगडी घेतली मित्रांनो आपण, त्याच्या बर्नर वगैरे सगळं ओके, नवीनच वस्तू मित्रांनो. या दुकानात ना मित्रांनो तांबे वगैरे घरातलं सगळंच मटेरियल वगैरे होतं मित्रांनो. देवाचं ताट वगैरे, तांब्या, डबे, छोटे मोठे डबे, त्रिशूल, अशा कढाया, मोठ्या गमिले, पातेले, पॅन, नवीन नवीन ते पॅन वगैरे राहत्या नाही का, शहरातले लोक वापरत्या, बा बाटल्या वगैरे, पिण्याच्या बाटल्या वगैरे, अशा बऱ्याच वस्तू होत्या बरं का मित्रांनो. हे थोडंसं नवीनच वाटलं मित्रांनो आम्हाला. ही बजरंगबलीची गदा वाटत होती ती <laughs> नेमके काय होते ते काय लक्षात नाही आलं आम्हाला. हे पंत्या वगैरे इथं आकर्षक असं ठेवलेलं राहतं नाही का. दुकानात थोडासा लाईटचा मार राहतो मित्रांनो, मग त्याच्यामुळे काय वाटतं माहिती का, वस्तू वगैरे खूप भारी असं वाटतं नाही का. आणि बघा समय वगैरे अशा होत्या, फॅन वगैरे पण होते तिथं, विक्रीसाठीच होते मित्रांनो बरं का सगळे समया वगैरे, भारी भारी समय होते, दीप वगैरे होते, पाट वगैरे, अशा बऱ्याच वस्तू आम्हाला बघायला भेटल्या. तोपर्यंत म्हटलं चला आता शेगडीचं वगैरे काम चालू आहे ना म्हटलं, मग चला तोपर्यंत आपण हे गादा बघितली मित्रांनो. ही मा बजरंगबलीची गादा दिसत होती, ओन वगैरे, आणि आपली जुनी शेगडी त्यांनी जमा करून घेतली होती.
आता हे ताईंचं काम चालूच होतं ते नट वगैरे बसवण्याचं. मग तोपर्यंत म्हटलं चला दुकानात काय काय यांना विचारलं, म्हटलं तुमच्या दुकानाचा व्हिडिओ वगैरे काढू का, आम्ही यूट्यूबला वगैरे टाकत राहतो. ते म्हणे ठीक आहे काढा म्हणे, काय अडचण नाही. अशा वाट्या वगैरे बरंच काही काही दाखवलं मित्रांनो तुम्हाला. आणि इकडं थोडंसं बाहेर आणतं हांड्या कळशे कळशे वगैरे, इथं देवांचं गणपती बाप्पा, शिवलिंग, दोन हत्ती वगैरे अशा बऱ्याच वस्तू ठेवलेल्या होत्या बरं का मित्रांनो. इथं डबे वगैरे असं देवांचं ते काय घंटी वगैरे असेल देवपूजेची, थोडेसे कपड्याचे पीस वगैरे ठेवले होते, देवाचे पाट वगैरे अशा बऱ्याच वस्तू ठेवल्या होत्या मित्रांनो यांनी. हे असं पातेलं वगैरे देवाचं ते काय घांगाळा वगैरे म्हणताय ते पण ठेवलं होतं. आणि पोळपाट पण होतं मित्रांनो. आणि त्यांची ती स्वामी समर्थांची देवपूजा आणि बालाजी महाराजांचा फोटो कंपल्सरी राहतोच. आणि बाहेरून आल्यानंतर या शेगड्या होत्या मित्रांनो. प्रेस्टीजची शेगडी मित्रांनो सगळ्यात महाग होती बरं का, म्हणजे तिला क्वालिटी पण मित्रांनो चार पाच बर्नरवाल्या छोट्या मोठ्या अशा बऱ्याच वस्तू होत्या तिथं बघा. हे रॅक वगैरे कोठी वगैरे अशा बऱ्याच वस्तू लावलेल्या होत्या तिथं. आम्ही सगळ्या बघितल्या तिथं. आणि त्यांचे भाव वगैरे काय काढले नाही मित्रांनो, कारण आपल्याला जी वस्तू घ्यायची त्याचाच भाव काढतो आपण नाही का. मग अशा बऱ्याच वस्तू आणि आपली गाडी त्या साईडला लावली ते समोर. आणि बघा अशा रॅक वगैरे राहतात स्टीलच्या, पण ते काय मित्रांनो वर्षभर पण टिकत नाही रॅक वगैरे, स्टील वगैरे राहतात ना डुप्लिकेट. आणि भांडे वगैरे असे लावलेले होते इथं साधारण. ते भांड्याला कळशे वगैरे ओळखीचे आमचे, वरचे भांडे नाही ओळखीचे, हे गंगाळा वगैरे नाही का, बरेच लोक त्याच्यामध्ये कासव सोडतात मित्रांनो. आणि इकडं प्रेस्टीजचे कुकर वगैरे असे ठेवले होतं, मेल्टॉनचा डब्बा वगैरे बऱ्याच वस्तू होत्या मित्रांनो इथं. आणि संदीप मेटल म्हणून दुकानाचं नाव मित्रांनो. सूर्याची शेगडी आणली आपण, ते जुने देऊन आणि ही नवी आणली बरं का मित्रांनो. याचे बारा महिने वॉरंटी वगैरे तसं इथं दिलेलंच त्यांनी. बघू आता मित्रांनो. आणि त्यांनी आमच्या समोरच मित्रांनो फोडले वगैरे नाही का बॉक्स वगैरे, तसं बॉक्स वगैरे फोडलेलाच मित्रांनो. आणि बघा पितळाचे बर्नर वगैरे त्याला. आणि हे बघा हे पितळाचे वगैरे बर्नर दिले त्यांनी, तसे चांगले मित्रांनो. आणि एक मिनटं थांबा मित्रांनो, आता उलटे करून बघू आपण पाठीमागच्या साईडनं कशी मित्रांनो बघू आपण. मित्रांनो चांगली बरं का, म्हणजे जुनीचे एक हजार रुपये, जुन्या शेगडीचे एक हजार रुपये धरले त्यांनी. आणि हे आमच्यासमोर हे चाक वगैरे तुम्हाला तुम्ही बघितलंच असेल ते चाक वगैरे, हे काय म्हणतात त्याला माहीत नाही आम्हाला नेमकं. आणि लावून दिलं म्हणजे आणि हाईट वगैरे वाढेल नाही का, पाणी जर गेलं तर त्याला काही पाणी वगैरे लागणार नाही. अशा पद्धतीनं ती दिली बनवून त्यांनी आम्हाला. आणि हिची किंमत आहे ना मित्रांनो, त्यांनी सांगितलं होतं तिचे हजार रुपये, म्हणजे एकोणावीसशे बा साधारण पंचवीसशेच्या आसपास असेल तिचे हजार रुपये, जुन्या याचे हजार रुपये धरले मित्रांनो जुन्या शेगडीचे बरं का मित्रांनो. आणि ही I S I mark वगैरे, आणि त्यांनी भारत गॅसचे नळे वगैरे पण विचारले आपण.
एकशे नव्वद रुपयाला होती मित्रांनो गॅसची नळी वगैरे. मित्रांनो तुमच्याकडे पण गॅस वगैरे असेल ना तर नळी वेळच्या वेळेवर दोन दोन वर्षानं बदलत चाला बरं का, चेक करत चाला. कारण काय आहे गॅस वगैरे इथून आहे ना लीक व्हायचे जास्त चान्सेस राहतात आणि रेग्युलेटरमधून पण जास्त चान्सेस राहतात बरं का मित्रांनो लीक व्हायचे. तर मग हे वडिलांना म्हटलो आता हे जुने रिपेअर जुन्या रिपेअरला त्यांनी साडेआठशे नऊशे रुपये सांगितले, बटणं वगैरे बदलायचे होते. तर त्यांना म्हटलं जुनी घेण्यापेक्षा आहे ना आपण काय करू नवीच घेऊन टाकू, काय एकोणवीसशे रुपये काय द्यायचे. मित्रांनो त्यांना ना आपण अठराशे रुपये दिले बरं का या शेगडीचे. आणि थोडीशी दंडम पण आहे म्हणजे लय एक पण बरी, कारण ती रिपेअर करण्यात अर्थ नव्हता मित्रांनो, कारण तिचं थोडंसं बटणं वगैरे थोडेसे लईच खराब झाले होते नाही का. मग हे बटणं असे वगैरे त्यांनी बसून दिलं इथून, थोडीशी चांगली वाटते मित्रांनो बरं काही, आणि दंडम पण भरपूर आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा बरं का आमचा शेगडीचा. आणि तुम्ही पण वस्तूमध्ये अपडेट राहा मित्रांनो नाही का. आणि चॅनलवरती नवीन असेल ना चॅनलला सबस्क्राईब वगैरे करून ठेवा आणि लाईक वगैरे शेअर करा मित्रांनो. चला मित्रांनो धन्यवाद. मित्रांनो तिकडचा जुना एक गॅस होता आणि हा आता नवीन चालू करून दाखवलं बरं का तुम्हाला मित्रांनो. बघा दोन्ही पण एकदम जोरात चालत होती आणि पहिले ना त्यात घाण वगैरे काय अटकली होती त्याच्यामुळे तो काय चालतच नव्हता.